सुग्रीव, अंगद, हनुमान जी जी, अरे सब सैनिक आए, मेरा लखन कहाँ है? अभी अभी तो युद्ध विराम हुआ सरकार, तो सब आते हैं तो लखन भैया भी आते होंगे. नहीं जाओ, इंद्रजीत के साथ युद्ध करने गया, कुछ कम ज्यादा तो नहीं हुआ? आणि म्हणून हे सगळे आले. मूर्छित पडलेला लक्ष्मण उचलला हनुमानजीनं, रामाच्या मांडीवर आणून झोपवला. सूर्य मावळला, भोवताल सगळी वानर टेन्शनमध्ये डोक्याला हात लावून बसलेली आणि तोंडावून हात फिरवू लागले. रामचंद्र मांडीवर डोकं घेतलं भावाचं. लक्ष्मणा डोळे मिटलेले, जखम झालेली आहे, बेशुद्ध आहे. जगाचे अश्रू पुसणारा भगवान आहे साहेब, पण आज नापास आहे, भावासाठी रडतो. अगाध बंधुपणाची सीमा तू आदाविली सख्या उत्तमा, अरे माझा निवविला अंतरात्मा, एवढा प्रेमा वाढवला. मजलागी नवमास कष्टलास, त्या गुणी राजभोग विलास, सेवा केली 14 वर्ष निराहार राहुनिया. नाही आठविली माता पिता सुतदारा, वैभव विषया लागो दिला नाही थारा, इंद्रिय जीत धैर्य पुरायसा बंधू दुर्लभ. प्रभूजी रडू नका, आमच्या लंकेमध्ये सुषेण नावाचा वैद्य आहे, त्याला आणलं तर होईल फायदा. हनुमानजीनं आणलं, सुषेण वैद्यानी तपासलं, प्रभू तुमच्या भावाला काय झालं कळतं मला, फक्त औषध माझ्याकडे नाही. कुठे मिळेल? द्रोणागिरीवर. पण अडचण एक आहे, सूर्योदयाच्या आत आलं औषध तर फायदा, कारण सूर्याचं पहिलं किरण जर पडलं ती वनस्पती मृत अवस्थेत जाते, दिवसभर त्याचा फायदा नाही. पहिलं किरण पडलं की वनस्पती मृत अवस्थेत. हे सुषेण वैद्याचं ज्ञान. म्हणून तारीख संपली की गोळाचं पॉकेट फेकून देणे, एक्सपायर्ड डेट आहे, मृत, मृत अवस्था. सूर्योदयाच्या आत आलं पाहिजे. कौन जाएगा? जय श्रीराम. बाबाजी निकले. हनुमान सूरज निकलने के पहले आना, सूरज निकलने के पहले नहीं आया तो लखन जिंदा नहीं मिलेगा, लखन की जान खतरे में. हनुमान सूरज निकलने के पहले आना, चिंता मत करो भगवान, मैं आने के पहले सूरज नहीं निकलेगा. आता साहेब हे बरोबर आहे का? मी स्टँडवर गेल्याशिवाय एसटी हलणार नाही. अरे एसटी हलायच्या आधी स्टँडवर जाईल म्हणणार. तसं हनुमान जी मैं सूरज निकलने के पहले आऊंगा नहीं म्हणत, मैं आने के पहले सूरज नहीं निकलेगा. कैसी बातें करते हो हनुमान? सोच समझ के बोलता हूँ भगवान. जब मेरा जन्म हुआ था मेरी माँ अंजना को कहा था, माँ मुझे भूख लगी, तो माँ अंजना ने कहा था जाओ बेटा पका हुआ फल खाओ. तेव्हा सूर्याचा उदय झालता, मला वाटलं हे पिकलं सफरचंद आहे, तेव्हा खायला धावलो होतो लहानपणी, तेव्हापासून हादरतंय ते मला. तिकडे तिकडे महिना लागू द्या मालक, सूर्य माझ्या नादी लागणार नाही. तिथे जाऊन पाहता तर सगळ्या वल्ली सारख्या. हनुमानजीला वाटलं औषध बदलून गेलं तर, म्हणून अख्खा द्रोणागिरी उचलला, अख्खा द्रोणा.
द्रोणागिरी उचलला. आता काही माणसं म्हणतात हनुमानजी बुद्धिमताम वरिष्ठम. हो, त्यांना औषध ओळखता आलं नाही? ओळखता आलं साहेब, पण बुद्धिमताम वरिष्ठम, हनुमानजीनं बुद्धीचा वापर केला. आता लंकेत अखंड हरिनाम सप्ताह नाही, लढाई चालू आहे. आज लक्ष्मणाच्या जीवात धोका, उद्या आणखी एखादा योद्धा मूर्छित पडल. दररोज दररोज औषधाच्या दुकानात हेलपाटे घातल्यापेक्षा दुकानच उचलून तिथं नेऊ, काला झाल्यावर आणून ठेवू. म्हणून
द्रोणागिरी तो आणियेला, द्रोणागिरी तो आणियेला,
ए
द्रोणागिरी तो आणियेला, द्रोणागिरी तो आणियेला.
लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली.
लक्ष्मण
लक्ष्मण वाचविला,
जाने सीता शोध केली,
सीता शोध केली. हे राम सीता भेटविली, राम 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 सीता, रामे सीता, रामे सीता भेटविली, रामे सीता भेटविली.
जाने सीता शोध के, जाने सीता शोध के.
द्रोणागिरी जो आणला, लक्ष्मण वाचविला. आणि मग युद्ध संपलं आणि सगळे 14 वर्षांनी साहेब रामचंद्र प्रभू सीता सगळे अयोध्येत आले. सगळी अयोध्या नाचत होती. घर आये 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 घर आये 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 घर आये लक्ष्मण राम पुरी मो आनंद भयो
भयो भगवान. घर आए आए आए, घर आए आए आए, आए लक्ष्मण राम
पुरी मो आनंद
भयो भगवान.
बात कौशल्या पूछन लागे कहो लंका की बात. राम जी
राम जी कहो लंका की बात, राम जी कहो लंका की बात.
ए कितने दिन में रावण मारा लाए सीता को साथ. राम जी
राम जी लाई सीता को साथ, राम जी लाई सीता को साथ.
घर आए आए आए
घर आए आए आए,
घर आए लक्ष्मण राम पुरी मो आनंद भयो
घर आए आए आए, घर आए आए आए, घर आए लक्ष्मण राम पुरी को आनंद भयो, आनंद भयो भगवान भगवान
आनंदाला पारावार नाही. तेव्हा रामचंद्र प्रभूने माय कौशल्येचा हात धरला, मायचा. हनुमानजी पुढं उभं केलं. 14 वर्षांनी गेल्यावर सांगतो, माँ क्या बेटा इनको पहचानती क्या तू? हाँ, ये तो अंजना का बेटा हनुमान है, ये अंजना का बेटा हनुमान है माँ, और मैं दुनिया का बाप, दुनिया का मालिक, ब्रह्मांड का धनी श्री राम. मैंने आपको हनुमान के सामने खड़ा क्यों किया माँ? क्यों किया बेटा? इसलिए मेरे रघुकुल की 72 पीढ़ी मेरे हनुमान का ऋण नहीं चुका सकते. ऐसा मारुती उपकारी. बस आता काही कसर ठेवली नाही, पण आम्हाला वेळ सांभाळायची सवय आहे. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
महाराज महाराज ज्ञानराज माऊली.
धन्य अंजनीचा सुत ज्याचे नाव हनुमंत जाणे सीता शोध गेली राम सीता भेटविली नागीचा लक्ष्मण वाचत ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. झाले सेवा प्रभू चरणी समर्पण पूर्णविराम. योग असा आला रंगे साहेब, 71 वर्षाने या गावचा 50वा सप्ताह आहे हा सुवर्ण महोत्सव. आणि जवळजवळ 30-35 वर्षे मी कीर्तन करतो नागपंचमीला, म्हणून आपली भेट झाली राहुरीत नागपंचमी. 71 वर्षाने हा श्रावण आला. श्रावण दरवर्षी येतो, पण 5 सोमवारचा श्रावण 1953 साली आला होता. 1953 साली सोमवारने श्रावणाचा प्रारंभ आणि सोमवारने श्रावणाचा शेवट, हा योग 71 वर्षानंतर या वर्षी आला. आणि याच वर्षी यांचा सुवर्ण महोत्सव आहे. काय योग असेल आहे का नाही? 5 तारखेचा श्रावण सोमवार सुरू, 5चा पहिला, 12चा दुसरा, 19चा तिसरा, 26चा चौथा आणि 2 सप्टेंबरचा पाचवा. पाठ केले का नाही तुम्ही? पहिला सोमवार श्रावण, 5 ऑगस्टला श्रावण लागला पहिला सोमवार. दुसरा सोमवार 12 तारखेला आहे, तिसरा 19ला आहे, चौथा 26ला आहे आणि शेवटचा अमावस्या 2 सप्टेंबर श्रावण संपला. असा 5 सोमवारचा श्रावण 71 वर्षांनी आला आणि त्याच वर्षी आपला सुवर्ण महोत्सव झाला. बस आनंद आहे. आता जय विठ्ठल होईल, त्यानंतर माईकवर उद्याच्या कार्यक्रमाचं निवेदक निवेदन देतील, नंतर प्रत्येकाने जागा सोडायची.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल.
कोणी वेडी वाकुडी क्षमा अपराध महाराज.
करा नाही विचारिला अधिकार मी आपुला.
तुका म्हणा अपराध.
तुका म्हणे ज्ञान.